मंदिराचा भूमिपूजन दोन हजार अठरा रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा भूमिपूजन झाला. या मंदिराचे काम पूर्ण होता होता सात वर्ष लागले. या सात वर्षामध्ये डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या कुटुंबावर खूप भयानक परिस्थिती आली. कोरोनाच्या कालामध्ये एका आठ दिवसामध्ये एक आई आणि एक भाऊ गमावला आणि एक मै त्याच महिन्यामध्ये दुसराही भाऊ गमावला. पण या मनात कुठली म्हणजे मनावर एका दगड ठेवून मंदिराचं काम त्यांनी चालू ठेवलं आणि येत्या सात वर्षामध्ये या मंदिराचं काम पूर्ण झालं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या हस्ते या मंदिराचा लोकार्पण सोहळा चौदा मार्च ते सतरा मार्च या रोजी झाला.
तर या वर्षामध्ये लोकार्पण
हा हा मंदिर होऊन दोन महिनेच झाले आहेत, पण या मंदिराचं कडे जे शिवभक्त येण्याचे आतापर्यंत सहा ते सात लाख दोन महिन्यामध्ये शिवभक्त इकडे येऊन गेलेले आहेत.
केलेलं आहे. आता आम्ही आतमध्ये अ, दर्शन घेतलं, मंदिरामध्ये गेलो आणि आतमध्ये जी मूर्ती पाहिली ती एकदम देखणी.